शाळेत असताना आमच्या शिक्षकांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली होती. एका बादलीमध्ये काही खेकडे असतात आणि त्यातला एक खेकडा जर वरती चढायचा प्रयत्न करत असेल किंवा वरती जाण्याचा प्रयत्न करत असेल ना, तर बाकीचे खेकडे काय करतात की त्याचे पाय खेचायला सुरुवात करतात. असो, महत्त्वाचा मुद्दा असा की तुमच्या कोणत्याही प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी मी बांधील नाही, कारण मी कोणत्याही संविधानिक पदावरती नाही. त्यानंतर जेव्हा आपण एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये विडिओ शूटिंग करतो किंवा विडिओ शूटिंग करत असताना संबंधित कर्मचारी असेल किंवा कोणता अधिकारी असेल तर तो आपल्याला अडवतो आणि अडवण्याचा प्रयत्न करतो, धमकी देण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही संबंधित कार्यालयामध्ये शूटिंग करू शकत नाही, विडिओ शूटिंग करू शकत नाही, समोर महिला बसल्यात किंवा का महिलांचं नाव पुढं केलं जातं. सांगायचं मला फक्त एवढंच आहे की कायदा किंवा कलम कधीही कोणासोबतही लिंगभेद करत नाही. मग तिथं महिला असो किंवा पुरुष असो, शासकीय कार्यालयामध्ये आपण शूटिंग करू शकतो हा शासनाचा GR आहे. काही ऑफिसेस असे आहेत की जिथे आपण कायदेशीररित्या शूटिंग करू शकत नाही, ज्या ठिकाणी अंडर कलम 3 नुसार तिथे बोर्ड लावलेला असतो. उदाहरणार्थ विमानतळ असेल किंवा कारागृह असेल, अशा ठिकाणी आपण कायदेशीर शूटिंग करत नाही. त्यानंतर त्या व्यतिरिक्त the official secret act 1923, या ॲक्ट नंबर 19 ऑफ 1923 नुसार आपण शासकीय कार्यालयामध्ये विडिओ शूटिंग कायदेशीर करू शकतो. आणि शूटिंग करत असताना जर कोणताही कर्मचारी किंवा कोणताही अधिकारी आपल्याला जर अडवत असेल तर आपण त्यांच्यावरती गुन्हा दाखलही करू शकतो. हा त्याचा GR आहे, the official secret act 1923. हा GR जर समजा तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी नक्की तुम्हाला त्याची PDF file send करू शकतो. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवरती बघत असाल तर नक्कीच अबाउटमध्ये जा, माझा त्याचा नंबर दिलेला आहे. जर तुम्ही इंस्टाग्रामवरती माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या बायोमध्येही माझा नंबर तुम्हाला मिळून जाईल. मला व्हॉट्सअप करा. या GRची कॉपी 9 पानांची ही कॉपी आहे. हा GR आहे 9 पानांचा. या 9 पानाचा जो GR आहे तो तुम्हाला मी PDF फाईलद्वारे तुम्हाला पाठवू शकतो, तुम्हाला देऊ शकतो.